गाण गाव तित जाऊ निसर्गात गाण गाव तित मानसात निसर्गाच घट्ट करू नात चला जाऊ निसर्गात गाण गाव तिथ मानसात निसर्गाच घट्ट करू नात रोप लावू डोंगराला हिरव करू रान रोप लाऊ डोंगराला हिरव करू रान सी करू डोंगराला कमी करो करू कमी बोलावून पावसाला पावसाला दुष्काळ आला जाऊ जाऊन गाणं गाऊ तिथं चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं आळंदीत माऊलीच्या पिंपळाची छाया आळंदीत माऊलीच्या पिंपळाची छाया देऊ गावी तुक्याच्या त्या झाडावर मावा देऊ गावी तुक्याच्या त्या झाडावर माया झाडालाही देव मानू जोडू झाडा हात झाडाला देव मानू जोडू झाडा हात चला जाऊ निसर्गात गाणं गावो तिथ चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथ देऊ एक ललकारी झाडे लावा देऊ एक ललकारी झाडे लावा दारी झीत तिथ मोकळी लावू झाडे सारी जित तित मोकळीत लावू झाडे सारी जाग करू माणसाला पेटवून वाट जाग करू माणसाला पेटवून वाट चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तित चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तित पंढरीच्या विठोबाची नृत्य करू वारी पंढरीच्या विठोबाची नृत्य करू वारी वारीच्या त्याच्या वाट्यावर झाडे लावू सारी झाडाच्या वाटेवर झाडे लावू सारी झाडाच्या त्या सावलीत रमू अभंगात झाडाच्या त्या सावलीत रमू अभंगात चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ